Hello guys, Swati Dhule vlog तुमचं स्वागत आहे. तर मी आता चालले अलिबागला. ही बघा, ही आमची मालकेवाडीची शाळा. आमची गाडी कधी येणार माहीत नाही. अजून आमची गाडी आली नाही. अजून दोन गाड्या यायच्या. एक गाडी आली आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आम्ही आता निघलेलो आहोत.
आधी सर बोललो पुलाच्या पुढे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
बंद आहे तिथं.
इकडे बघा,
मॅडमला घेऊ का मग पुढं?
ही बघा विठ्ठलाची मूर्ती.
आता बाई असते ना कुठेतरी. सामान पुढं
पुढं
कुठे?
बाई,
काही आमच्या बाई आलेल्या आहे.
आता बाई आलेल्या आहे.
ए बाई ना बाई, हाय करा.
हा हाय. ए कोणत्या रिक्षा जागा इथे?
मागं पण
हल्ली राहो भेटणार तिच्या
तिकडे गेले व्हिडिओ.
असं नका बघू हो, येते मला लाज. त्याला शृंगार आज घातला या साज. दिसते मी वरी त्याचा फोटो माझा काढ.
आजीचा झुलवा पालना,
पालना बाल शिवाजीचा. चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा.
हे गोष्ट
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
महाराज की जय भवानी, जय भवानी,
जय. जय शिवाजी, जय शिवाजी.
राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
नाव गाजतया.
माझ्या
मी आपल्याला इथं पाठव काय?
आम्ही आता इथे थांबलो आहोत. सगळी फोटो काढतायत.
चप्पल
हे सर, सर,
घरी
सर
आता यो इथे उलटी करी लागा बोल बेडक्या बेडकी
या दाखव. स्वराज.
त्या फोटो काढे.
आता इथे नाश्ता करायला आम्ही थांबलो आहोत.
हॅलो गाईज, हॅलो गाईज,
या तुम्ही खाला.
त्यांनी घेतले त्यांनी इकडे बसून का आरामशीर करा. ज्यांनी घेतले त्यांनी इकडे बसून का सावली.
वाव बघा, आता आम्ही अलिबागला पोहोचलोच आहोत.
हाय गाईज, कसं तो त्याच्यात जात होती.
समुद्राचं पाणी असतं ना.
तिकडे बघा जहाज.
हा. वाव, राजधानी रायगड. तो काय चित्र कोरलाय बघ तिथं.
कोणाला घ्यायचा असला बर्थडे करा, हॅपी बर्थडे.
काहीच आता आम्ही तयार होत आहोत
ते काय आणलं तर
फोटो काढण्यासाठी.
मानाचा ना.
डबी डबी
आम्ही सगळी ऑलरेडी तयारी करतो.
हाय.
कायच तयारी करतो आणि भाऊ
अलिबागला पोहोचलो आहोत.
हे अलिबाग आहे.
अलिबाग आहे.
तुम्हाला जिल्हा परिषद इमारत दाखवली नाही का आता? शिवतीर्थ दाखवली ना?
फोन नाही का?
ते पोरे बघ एवढं चल आता लय असं गरम हो किती माती. हा, समुद्राची माती आहे.
समुद्रावर गेल्यावर फोटो काढू का?
इकडं बघ.
पॉपकॉर्न
सर चांगलं खेळायला.
फालुदा.
बाई.
सर कुठे?
वाव वाव, हे चल तिकडं. वाव, हे चल. आता आम्ही चाललो आहोत कुलाबा किल्ल्यावर. घोडागाडी बघा, अलिबाग बघा. आम्ही पाण्यातून चाललो आहोत. आता आमचा फोटो वगैरे काढून आम्ही आता चाललो आहोत बीच वरती. चाललो बीच वरती.
हा जिया, मला नको बोला का.
सर राहिले पाठीमागं, आम्ही चाललो पुढं.
कुत्रा पण आले बीच वर फिरायला.
कुत्रा पण आलाय, बघू शकता तुम्ही बीच वरती.
तिकडे पाणी दाखव ना आता. गोड बघ. मला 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 दाखव ना. हाय
स्वराज कसा पळाला.
स्वराज आता राईड गाडी बसतोय. आम्ही तिकडून आता फोटो काढून आलो. हे बघा सायकली. तिकडे किल्ला होता, पण भरतीच्या वेळी आम्ही जाऊ नाही शकलो किल्ल्यावरती. जर लवकर आलो असतो तर गेलो असतो. फोटोशूट करताय उंट.
सगळ्या मै- आपल्या साथीच्या मैत्रिणीला मला पण सांगितलं मला. ते काढायचं का आपण दोघी? चल ना, मी येतो. चल ना, काढ. चालेल, येतो पाटी, आधी फोटो काढ ना.
तिकडे चालला फोटो काढायला. इथनं कसं काय चढ बघा, शर्यत लागली आहे.
मला काढायचे.
चालेल, बोल आणलं तरी का रे?
अगं नको चढू.
त्या वापस बनव.
दाखव.
आला एक चांगला आलाय का ग?
मस्त आलंय.
ही बघ कंबर.
हे वेदांगी फोटो शूट करते,
चल मग आपण.
ती पण फोटो काढते.
हा, पन्नास ला दोन.
मी काढते आता. काय लिहिलंय? फोटो कसे आले, फोटो कसे आले? ज्या फोटो दाखव.
माझे कुठे अजून म्हणतात. धरा आमचं दोघींचं पन्नास.
मला जान्हवीला पा- पाच रुपये द्यायचे होते.
वेदांगी आले.
ही बाई मी ना तुझे.
आता वेदांगी बघू अजून येतो ना का?
कुठे आहे?
वेदांगी.
पन्नास ते दे.
आलाय का जान्हवी? काढलं बरं ना, पैसे कोणी दिलं?
पन्नास की पाहिजे की शंभर?
पंचवीस रुपयाला एक फोटो. आता गोला खायला चालल्यात.
सँड बघा इथली. आम्ही इथे खूप मजा केली. अजून जेवायचंय.
हे थांबा सर.
तिकडे बघा गोला खातायत.
कितीले?
वीसला एक.
ए बोलना मत किसी से, नहीं तो सब कोई कहेगा बीस का बेच रहा है.
तिकडे बघा टँक. फोटो अजून काढायचे. एवढे सगळे फोटो काढले जातात तरी अजून आम्हाला फोटो काढायचे.
किती पहिले आमचा घेऊ दे जा तुम्हाला दे, मी पैसे दिले. चला आपण पण घेऊया. अरे काय तिला धरते आम्हाला. काय तू झालं ना घेऊन
सर कुठे गेले? थार इच्यात बसायला पाहिजे आता आपल्याला.
इकडे बघा, हे कुठे पण जा, पण एक एक दोघी जाऊ नका, ग्रुपनी जा.
दीक्षा, दीक्षा, आम्ही चाललेलो पुढं. इथे आम्ही वरती आलो आहोत. तिकडे फोटो काढतायत. आम्ही पहिलेच काढून ठेवलं. आता यांचा फोटो काढायला लागले. आता आम्ही खाली चाललो वैष्णवी वैष्णवीच्या पप्पा सोबत. गाईज, तर आता आम्ही गाडीवर बसून आलो. सगळे जेवतायत आता. इथे खेळण्यासाठी थांबलो आहोत.
सर्वांनी येत होत्या. सर्वांनी कुठे?
मोठ्या चल मोठ्या. ही बघा बारीक पोर. काय मज्जा आली तुला?
ये शुरू होते ही खत्म हो गया.
मोठ्या चल.
चलो.
माहिती कसं केलं.
ए टोपी कुठे आहे सिद्धी? टोपी
किती घेतलेली बघा ना. आमची सहल खूप सहलीत खूप मजा आली. आमची सहल शिवजयंती निमित्ताने आली. खूप खूप मजा आली. हे बघा आमच्या गाड्या इथे उभे आहेत. साक्षी चालली, आता मी पण चालले.
आता परिणाम चालले आहे सरबांडीवर.
बसण्याची सीट आहे तिथे. ट्राय करेल.
स्टार्ट.
इकडे बघा लाटा कसल्या येत आहेत. जिया बघा तुम्ही कि- किती जहाज आहेत.
हो, जहाजे बघा किती आहेत. बघा किती मोठी लाट आली, खूपच मोठी लाट आहे. आता आम्ही मॅडमच्या मैत्रिणीच्या घरी. गाईस, तर आता आम्ही बाईंच्या मैत्रिणीच्या घरी अजून आहोत. थोड्या टायमात आता आम्ही निघू, परत खाली आलो आहोत.
पण कधी व्हिडिओ काढले?
भरती.
आता खेळायचे आम्हाला.
हे बघा मांडवा बीच. आता आम्ही मांडव्याच्या बीचवरती आलेलो आहोत. वाव, तिकडे बघ खूप जहाजे आहेत तिथे. सांगितलं या बोटी मुंबईला जाते. मोबाईल इथे अलाउड आहे.
ते बघा जहाज, तो बघा जहाज, त्याच्यात माणसं आहे. आता आम्ही बीचवर चाललो आहोत. हा माझ्याकडे हे बघा, आम्ही इथे आता आलो आहोत.
जायचं बोललो की कसं मी बीचवर जायचं आपण, पण पाण्यात आत जाऊ नका. हा, बाहेर खेळा. हा, म्हणून आडीवाडा गर्दी इथं कोण गर्दी आहे का बघा बीचवरती कोण जास्त नाही आपण ते पाहून आता इथं तुमच्या आजार काही चालू
बघा गाडी, हे बघा एक जहाज तयार केलं जात आहे इथे. हे बघा,
या बाबा, बोट करूया नंतर तयार, तुम्ही कराल ना मग.
तो तिकडे पण एक आहे, तिकडे एक आहे, तिकडे एक आहे. खूप जहाज तयार केले त्या कारखान्यात. खरंच खूप छान आहेत ही जहाज. इकडे पेंटिंग चालली आहे.
म्हणजे बघितलंस ना, ते तयार करतात.
तिकडे जहाजांचे पार्ट्स.
हो का? समोर थोडंसं बीच आहे म्हणून खेळा तिकडे, थोडंसं खेळा म्हणून.
चल तिकडं सगळीकडे समुद्रच आहे बघा. तुम्ही पाहू शकता आता रात्र झाली आम्हाला पोचता पोचता घरी, पण तरी आम्ही पोचतोय घरी.
ए, बोल ना मग.
मला.
आता बोलताल पत्र.